जयहिंद गुंठेवारी सेना कवठेमहांकाळ तालुका अध्यक्ष माननीय आदर्श रामदास नलवडे यांचा आज वाढदिवस. मागील आठवड्यामध्ये सांगली येथे पत्रकार परिषदेमध्ये गुंठेवारी चळवळीचे जनक, जयहिंद सेना पक्षप्रमुख माननीय चंदनदादा चव्हाण यांच्या शुभ हस्ते माननीय आदर्श रामदास नलवडे यांची कवठेमहांकाळ गुंठेवारी तालुकाध्यक्षपदी नेमणूक करण्यात आली आणि आज शनिवार दिनांक 18/1/2025 रोजी त्यांचा वाढदिवस. दोन्ही योगायोग अगदी उत्तमपणे जुळून आलेले. आज जयहिंद गुंठेवारी सेना नेते माननीय रामदास सावंत व कवठेमहांकाळ तालुका गुंठेवारी उपाध्यक्ष माननीय भारत गावडे तसेच शेतकरी संघटनेचे नेते सूरज पाटील, ऋषिकेश जगताप, राजवर्धन सावंत यांच्या उपस्थितीमध्ये आदर्श रामदास नलवडे यांचा वाढदिवस मोठ्या थाटामाटामध्ये साजरा करण्यात आला आणि त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी बोलताना रामदास सावंत म्हणाले,
नमस्कार, मी रामदास सावंत, जयहिंद गुंठेवारी सेना, महाराष्ट्र राज्य. आज आगळेश्वर नगरीचे सुपुत्र यांची मागच्याच आठवड्यामध्ये सांगलीमध्ये पत्रकार परिषदेमध्ये गुंठेवारी चळवळीचे जनक, जयहिंद सेना पक्ष प्रमुख माननीय चंदनदादा चव्हाण यांनी कवठेमहांकाळ जयहिंद गुंठेवारी सेना अध्यक्षपदी आदर्श रामदास नलवडे यांची निवड केलेली होती आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. त्यांचा वाढदिवस कवठेमहांकाळ तालुका जयहिंद गुंठेवारी सेना, जयहिंद पक्ष आणि आमच्या जयहिंद गुंठेवारी सेनेचे उपाध्यक्ष भारत गावडे साहेब सुद्धा उपस्थित आहेत. त्यांचे वर्गमित्र, शेतकरी संघटनेचा बुलंद आवाज सूरज पाटील साहेब हे सुद्धा इथे उपस्थित आहेत. ऋषिकेश जगताप हे सुद्धा उपस्थित आहेत. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आणि त्यांच्या गुंठेवारीतील कामासाठी आमच्याकडून त्यांना लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार, मी रामदास सावंत, जयहिंद गुंठेवारी सेना, महाराष्ट्र राज्य. आज आगळेश्वर नगरीचे सुपुत्र यांची मागच्याच आठवड्यामध्ये सांगलीमध्ये पत्रकार परिषदेमध्ये गुंठेवारी चळवळीचे जनक, जयहिंद सेना पक्ष प्रमुख माननीय चंदनदादा चव्हाण यांनी कवठेमहांकाळ जयहिंद गुंठेवारी सेना अध्यक्षपदी आदर्श रामदास नलवडे यांची निवड केलेली होती आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. त्यांचा वाढदिवस कवठेमहांकाळ तालुका जयहिंद गुंठेवारी सेना, जयहिंद पक्ष आणि आमच्या जयहिंद गुंठेवारी सेनेचे उपाध्यक्ष भारत गावडे साहेब सुद्धा उपस्थित आहेत. त्यांचे वर्गमित्र, शेतकरी संघटनेचा बुलंद आवाज सूरज पाटील साहेब हे सुद्धा इथे उपस्थित आहेत. ऋषिकेश जगताप हे सुद्धा उपस्थित आहेत. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आणि त्यांच्या गुंठेवारीतील कामासाठी आमच्याकडून त्यांना लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आगळेगाव गावचे सुपुत्र व आमचे वर्गमित्र आदर्श नलवडे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात व थाटामाटात या ठिकाणी साजरा करण्यात आला. तसेच गेल्या 8 दिवसाच्या अगोदर महाराष्ट्र राज्य गुंठेवारी सेनेच्या कवठेमहांकाळ तालुका अध्यक्षपदी आदर्श नलवडे यांची निवड झाली. त्याबद्दल आणि वाढदिवसाबद्दल या दोन्हीही योग या ठिकाणी जुळून आलेला आहे. त्याबद्दल आज त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तसेच त्यांच्या भावी वाटचालीसाठी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज आगळेगाव गावचे सुपुत्र व आमचे वर्गमित्र आदर्श नलवडे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात व थाटामाटात या ठिकाणी साजरा करण्यात आला. तसेच गेल्या 8 दिवसाच्या अगोदर महाराष्ट्र राज्य गुंठेवारी सेनेच्या कवठेमहांकाळ तालुका अध्यक्षपदी आदर्श नलवडे यांची निवड झाली. त्याबद्दल आणि वाढदिवसाबद्दल या दोन्हीही योग या ठिकाणी जुळून आलेला आहे. त्याबद्दल आज त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तसेच त्यांच्या भावी वाटचालीसाठी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.